नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया नागपंचमी स्पेशल शेवयांची खीर. हे पहा, इथं आपण तूप घेतलेलं आहे. एक पाच ते सहा चमचे मी तूप घेतलं आहे. जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने सहा चमचे तूप घेतलं. त्या तुपावरती आता हे थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेऊया. आता हे खमंग खरपूस तळून झाले ड्रायफ्रूट्स आपले की काढून घेऊया आपण. आता इथं मी शेवया घेतलेल्या आहेत, ह्या खिरीच्या शेवया आहेत, भाजक्या शेवया आहेत. तर हे मी एक ते दीड वाटी शेवया घेतलेल्या आहेत. एक गोल वाटी माझ्याकडे आहे, त्या वाटीने दीड वाटी आपण ह्या शेवया घेतलेल्या आहेत. आता ह्या शेवयाही आपण या तुपामध्ये भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स काढून घेतले मी आणि त्याच तुपावरती आपण ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. भाजक्या शेवया असल्यामुळे याला जास्ती भाजाय म्हणजे आपण काय म्हणतो भाजायची जास्ती गरज नाही आहे. थोड्याशा जरी तुपावरती आपण परतून घेतल्या तरी ह्या पुष्कळ झाल्या. हे पहा, थोड्याशा अशा ह्या तुपावरती परतून घ्यायच्या. अप्रतिम चवीची ही खीर होते, तुम्ही करून पहा. अगदी एक दोन मिनिटासाठी ह्या शेवया मी भाजून घेतल्या. आता आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण दूध घेऊया. हे पहा, आता इथं दूध मी गरम करत ठेवलेलं आहे. मीडियम गॅस ठेवला आहे आणि मीडियम गॅसवरती हे दूध उकळून द्यायचे. दीड वाटी मी शेवया घेतल्या आणि मला इथं चार व्यक्तींसाठी ही खीर बनवायची आहे. तर मी काय केलं, ज्या वाटीने शेवया मोजून घेतल्या त्याच वाटीने दूध मोजून घेतलेलं आहे. चार व्यक्तींसाठी मला शेवया करायच्या आहेत, तर मी इथं पाच वाट्या दूध घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला ती वाटी दाखवते. हे पहा, ही वाटी आहे आणि ह्या वाटीने मी पाच वाट्या दूध घेतलं, दीड वाटी शेवया घेतल्या आणि आता एक वाटी आपण याच्यामध्ये दुधामध्ये ह्या साखर घालूया. आता इथं किती गोड तुम्हाला खीर करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता हे दूध आपल्याला छान असं उकळून द्यायचंय. पूर्णपणे ही साखर आपल्याला दुधामध्ये विरघळायला पाहिजे असा मीडियम गॅस ठेवायचा आणि सतत चमच्याच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने हे दूध तुम्ही ढवळत राहा. छान अप्रतिम चवीची शेवयांची खीर होते ही.
हे पहा, सतत अशी चमच्याच्या सहाय्याने आपल्याला ही खीर ढवळत राहायची, म्हणजे उतू जाणार नाही आणि खाली दूध लागणार नाही. हे पहा, आता एक आठ ते दहा मिनिट हे दूध आपलं उकळलेलं आहे. याच्यामध्ये मी काय केलं, दीड चमचा कस्टर्ड पावडर घेतली. हे दूध रूम टेम्परेचरचं आहे, वाटीतलं आहे हे. एक अर्धी वाटी दूध घेतलं, त्याच्यामध्ये दीड चमचा कस्टर्ड पावडर घेतली आणि ही कस्टर्ड पावडर आता आपण या दुधामध्ये घालूया. छान अशी ही कस्टर्ड खीर तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची खीर होते. अगदी लहान मुलं तर फार आवडीने ही खीर खातात. आता हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, नाही तर मग कस्टर्डच्या गाठी व्हायचा संभव असतो. म्हणून सुरुवातीला काय करा, कस्टर्ड पावडर आहे ही पावडर दुधामध्ये थोडीशी मिक्स करा, त्याची स्लरी करा आणि मग आपल्याला ह्या खिरीच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. छान अशी व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे, त्यामुळे आपल्या खिरीला स्मेलही व्हॅनिलाचा, सुगंध व्हॅनिलाचा येतो आणि खीर घट्टही होते. हे पहा, पाहू शकत असाल तुम्ही. छान अशी ही कस्टर्ड पावडर आता मी छान उकळून घेते याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे कस्टर्ड खीर तुम्ही करून पहा, अप्रतिम चवीची ही खीर होते. अगदी दीड ते दोन चमचा कस्टर्ड भरपूर होतं याच्यासाठी. जास्ती कस्टर्ड जर तुम्ही घेतलं तर मग ते घट्ट एकदम जेलीसारखं होईल, त्याच्यामुळे कस्टर्ड थोडंसं जपूनच घ्या. कस्टर्ड पावडर जी आहे ती थोडी जपून घ्या. आता मी इथं चार पाच वाट्या दूध घेतलेलं आहे, त्याच्यासाठी दीड चमचा कस्टर्ड पावडर घेतली, जे आपला पोहे खायचा चमचा असतो तो दीड चमचा पावडर घेतलेली आहे मी. छान असं हे ढवळत राहायचं आहे आपल्याला. आणि हे जे कस्टर्ड आहे हे कस्टर्ड छान असं आपल्याला खिरीमध्ये शिजून द्यायचं आहे. ह्या सॉरी दुधामध्ये छान कस्टर्ड आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हळूहळू हे दूध घट्ट व्हायला लागतं. हे पहा, कस्टर्ड पावडरमुळे दुधाला छान असा दाटसरपणा यायला लागतो आणि कलरही किती छान आलेला आहे पहा आपल्या दुधाला. आता बऱ्यापैकी दूध आपलं दाटसर झालेलं आहे. आपण आता ह्या शेवया ज्या भाजून घेतलेल्या आहेत त्या शेवया घेऊया. या शेवयाही आपल्याला छान अशा दुधामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आणि हे सगळं आपल्याला मिडियम गॅसवरती करून घ्यायचे.
फार छान चवीची ही खीर होते, तुम्ही करून पहा. अगदी छान असा व्हॅनिला इसेन्स कस्टर्ड, आपलं व्हॅनिला कस्टर्ड आहे पावडर, त्याच्यामुळे ह्या खिरीला छान असा व्हॅनिला इसेन्सचा स्मेल जो आहे तो छान असा सुगंध खिरीला येतो आणि खीर घट्ट होते आणि चवीलाही फार छान लागते. अगदी आवडीने लहान मुलं किंवा मोठी माणसंही घरातली छान अशा आवडीने ही खीर खातात. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर किंवा दुसऱ्या कोणत्याही पावडरी टाकायच्या नाही आहेत. वेलची किंवा जायफळ पावडर आपण टाकतो, तर ते न टाकता आपण फक्त कस्टर्ड पावडरची आज खीर बनवत आहोत. आता आपण हे जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते ड्रायफ्रूट्स टाकूया. तर छान आपले दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि ही खीर तुम्ही पाहू शकत असाल छान घट्टसर झालेली आहे. गॅस आपण बंद करूया आणि हे पहा, सुंदर अशी खीर तुम्हाला दिसत असेल, पाहूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी छान ही कस्टर्डची खीर होते. करून पहा तुम्ही. आता सणासुदीचे दिवस आहेत, तर मला वाटतं गोडधोड जर आपण काही केलं तर त्याच्यामध्ये ही खीर करायला काहीच हरकत नाही आहे. अप्रतिम चवीची खीर होते ही, करून पहा. आणि हे पहा, आता मस्तपैकी आपली खीर झालेली आहे. कस्टर्ड खीर आपण आज बनवली. अगदी नागपंचमी जवळ येत आहे, तर नागपंचमीला ह्या खिरीचा स्वाद तुम्ही घ्या. मी दाखवते पळीच्या साह्याने तुम्हाला. हे पहा, अगदी तुपाचा सुगंध आणि व्हॅनिला कस्टर्ड आहे, व्हॅनिला इसेन्सचा सुगंध इतकं छान सुटलेला आहे. आणि अशा प्रकारे खीर करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण ही ख खीर सर्व करूया. गरमागरम ही खीर आपल्याला सर्व करायची आहे आणि याचा स्वाद घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची ही खीर होते मंडळी, करून पहा तुम्ही, खरंच फार छान खीर होते आणि लहान मुलं अगदी आवडीने खूप ही खीर खातात. तर अशा प्रकारे नागपंचमी स्पेशल म्हणायला काहीच हरकत नाही, नागपंचमी जवळ येते. अशा प्रकारे शेवयांची कस्टर्ड खीर किंवा दुसरी कोणतीही तुम्हाला खीर करायची झाली तर अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.